नमस्कार, माझी योजना चॅनलमध्ये मी रुचिता आपले स्वागत करते. राज्यातील कर्जमाफीच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकरी बांधवांसाठी आज आठ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. ज्या शेतकऱ्यांना दोन हजार सतराच्या कर्जमाफीचा लाभ तांत्रिक कारणांमुळे मिळाला नव्हता त्यांच्यासाठी आता आनंदाची बातमी समोर आली आहे. बळीराजाची ही प्रदीर्घ प्रतीक्षा आता संपणार असून सरकारने कर्जमाफीसाठी पाचशे कोटी रुपयांचा निधी मंजूर केला आहे. नेमकी कोणालाही कर्जमाफी मिळणार, पाहूयात सविस्तर रिपोर्ट. शेतकरी मित्रांनो, दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना जाहीर झाली होती. मात्र तांत्रिक चुकांमुळे सुमारे पाच लाख नव्वद हजार शेतकरी या लाभापासून वंचित राहिले होते. या शेतकऱ्यांनी न्यायालयात लढा दिला आणि निकाल शेतकऱ्यांच्या बाजूने लागला. आता या प्रक्रियेला गती देण्यासाठी सरकारने पाचशे कोटी रुपये वितरित करण्यास मंजुरी दिली आहे. जे शेतकरी दोन हजार सतराच्या योजनेसाठी पात्र होते पण अजूनही त्यांना लाभ मिळाला नाही, ज्या शेतकऱ्यांची प्रकरणे न्यायालयीन लढतीत होती, ज्यांच्या माहितीचे संकलन किंवा डेटा एंट्री अद्याप बाकी आहे, अशा सर्व प्रलंबित प्रकरणांचा निपटारा आता या निधीतून केला जाईल. नागपूर अधिवेशनात दिलेल्या माहितीनुसार या सर्व प्रलंबित कर्जमाफीसाठी पाच हजार नऊशे कोटी रुपयांची आवश्यकता आहे. आज मंजूर झालेला पाचशे कोटींचा निधी ही या प्रक्रियेची पहिली महत्त्वाची पायरी आहे. यामुळे आता बँकांकडून माहिती संकलित करणे आणि प्रत्यक्ष लाभ देण्याच्या कामाला वेग येईल. सहकार विभागाच्या सूत्रांनुसार सरकारने तीस जून दोन हजार सव्वीसपर्यंत जी नवीन कर्जमाफी जाहीर केली आहे त्याच प्रक्रियेसोबत या जुन्या थकबाकीदार शेतकऱ्यांचे प्रश्नही कायमचे मार्गी लावले जातील. म्हणजेच जुन्या आणि नवीन अशा दोन्ही कर्जमाफीची अंमलबजावणी आता एकाच वेळी होताना दिसेल. थोडक्यात सांगायचे तर अनेक वर्षांपासून रखडलेली ही कर्जमाफी आता प्रत्यक्ष तुमच्या खात्यात जमा होण्याच्या दिशेने सरकली आहे. सरकारने निधी मंजूर केल्यामुळे आता प्रशासकीय अडथळे दूर झाले आहेत. मी रुचिता या महत्त्वपूर्ण अपडेटसह इथेच थांबते. माझी योजना चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.